भर दुपारची वेळ. नाशिक जिल्ह्यातील हिसवळ जगाव पंचक्रोशी रोजचा सारखाच दिवस सुरू होता. बेजगाव येथून शाळेत जाण्यासाठी निघालेल्या दोन अल्पवयीन विद्यार्थिनी नेहमीच्या रस्त्यानं चालत होत्या. ओळखीचा परिसर, ओळखीचा मार्ग, कुठलाही धोका वाटण्यासारखं काही नव्हतं. तेवढ्यात जाधव वस्ती परिसरात दुचाकीवरून आलेले दोन इसम त्यांच्या समोर थांबले. अंगावर भगवे वस्त्र, साधूचा वेश. क्षणभर मुलींना वाटलं आशीर्वाद देणारे असतील, पण पुढच्या क्षणी सगळं बदललं. एक जण खाली उतरला, जवळ येत लज्जा उत्पन्न होईल असलं अश्लील हावभाव करू लागला. रस्ताच अडवून उभा राहिला. त्या क्षणी मुली घाबरल्या, अंगावर काटा आल्या. पण त्यांनी हार मानली नाही. जोरजोरात ओरड करत त्या रस्त्यालगतच्या शेताच्या दिशेनं धावत सुटल्या. आवाज ऐकून परिसरातून हालचाल झाली. हे पाहताच ते दोघे तिथून पळू लागले. शाळेत पोहोचताच विद्यार्थिनींनी सगळा प्रकार सांगितला. पालक सतर्क झाले. गावात चर्चा सुरू झाली आणि थोड्याच वेळात धोकादायक योगायोग घडला. तेच दोघे भगव्या वेशात बेजगावात भिक्षा मागताना दिसले. संशय बळावला. गावकऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतलं, पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गंभीर गुन्हा दाखल केला आणि अटक केली. या घटनेनं संपूर्ण पंचक्रोशी हादरली आहे. साधूच्या वेशामागे लपलेल्या विकृत वृत्ती उघड झाल्या आहेत आणि शाळकरी मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.